सर्व मैत्रिणींसाठी खुशखबर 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 तर खुशखबर अशी आहे की अंगणवाडी भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे मान्य मुख्यमंत्री साहेबांनी येत्या शंभर दिवसात कार्यवाही पूर्ण करण्याचे आदेश सर्व डिपार्टमेंटला दिलेले आहे त्यामुळे अंगणवाडी मधील जी भरती रखडलेली होती ती पण आता होणार की काय याबद्दल माहिती आपण या व्हिडिओ मध्ये बघणार आहोत तर व्हिडिओ शेवट पर्यंत पहा तुम्ही जर चॅनल वर नवीन असाल तर चॅनल ला सबस्क्राईब करून घ्या म्हणजे तुम्हाला नवीन नवीन माहिती या चॅनल वरील व्हिडिओ मधून मिळेल तर मैत्रिणींनो तुम्ही जे या चॅनल वर कमेंट टाकत होत्या की मदतनीस भरती केव्हा होणार तर येत्या शंभर दिवसात त्यासंबंधी आदेश निघणार आहेत आणि भरतीसंबंधी जाहिरात लवकरच येणार आहेत काही जिल्ह्यामध्ये ही मदतनीस भरती चालू पण झालेली आहे मदतनीस भरतीनंतर अंगणवाडी सेविका भरती आणि त्यानंतर सुपरवायझर भरती किंवा आधी सुपरवायझर भरती नंतर सेविका भरती असं पण होऊ शकते त्यासाठी तुम्ही अपडेट राहा आणि या चॅनलवरील व्हिडिओ वारंवार पाहत जा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक विभागाला दिवसाचे उद्दिष्ट ठरवून दिलेले आहे या महिला व विभागाने रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतलेला आहे अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी नवीन भरती करण्यात येईल त्यासाठी किमान बारावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे हे सर्वांनी लक्षात घ्या ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी भरती झालेल्या ज्या मदतनीस आहेत त्या किमान दहावी उत्तीर्ण असल्यास सेवा ज्यतेनुसार त्यांना सेविकापदी थेट नियुक्ती देण्यात येणार आहे तर मैत्रिणींनो तुम्हाला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी जर पात्र व्हायचे असेल तर कमीत कमी पात्रता बारावी दिलेली आहे तर काही मैत्रिणींचा असा गैरसमज होतो की मग आम्ही तर बारावी आहे मग एम ए झालेल्या कशा घेतल्या बी एड झालेल्या कशा घेतल्या हा मुद्दा तुम्हाला नीट समजून घ्यायचा आहे ताईंनो तर कमीत कमी बारावी पण वर कमाल कितीही शिकलेलं गवर्नमेंटला चालते उलट जास्त शिकलेलं असलं तर त्यांची डोकेदुखी कमी होते सर्व कामं त्यांची व्यवस्थित होतात म्हणून उच्च शिक्षित व्यक्तींनाच तिथे प्राधान्य दिले जाते हे हा मुद्दा नीट लक्षात घ्यावा ग्रामीण भागात त्या त्या ग्रामपंचायत मधील स्थानिक उमेदवार तर महानगरपालिका व नगरपालिका क्षेत्रात तेथील स्थानिक उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहतील पूर्वी कसं होतं की फक्त संबंधित वार्डमधीलच उमेदवारांना अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदावर पात्र म्हणून निवडले जात होते परंतु आता मात्र महापालिकेच्या संपूर्ण क्षेत्रातील म्हणजे तुमची जर अमरावती महापालिका असेल तर त्या महानगरपालिकेमधील संपूर्ण अमरावती शहरामधील महिला अर्ज करू शकतात आणि त्यातून मग तुमची शैक्षणिक पात्रतेनुसार निवड होणार या पदासाठी कोणतीही लेखी परीक्षा किंवा इंटरव्ह्यू नाही हे पण तितकंच खरंय तर बघा इथे सोलापूर जिल्ह्यामध्ये अंगणवाडी भरती सुरू पण झालेली आहे सोलापूर जिल्ह्याअंतर्गत अंतर्गत अंगणवाडी मदतनीस पदांसाठी नवीन भरती जाहिरात प्रकाशित झालेली आहे त्यानुसार किती जागा आहे हे या व्हिडिओमध्ये कळेल तुम्हाला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या संधीचा फायदा घ्या तर बघा आता आपण जे न्यूज बघत आहेत हे सोलापूर जिल्ह्यासाठी आहे सोलापूर जिल्ह्यातील महिलांनी या, या संधीचा फायदा घ्यायचा आहे महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र शासनांतर्गत अंगणवाडी मदतनीस पदांच्या तीन रिक्त जागा भरण्यासाठी ही जाहिरात आहे यासाठी पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे अर्ज ऑफलाइन पद्धतीने करायचा आहे अर्ज करण्याची शेवटची तारीख अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अशी आहे हे सर्वांनी नोट डाऊन करायचं आहे पदाचे नाव आहे अंगणवाडी मदतनीस पदसंख्या तीन शैक्षणिक पात्रता शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे मूळ जाहिरातीमध्ये शैक्षणिक पात्रता दिलेली आहे तर तुमच्या जिल्ह्यात मुनादि दिलेलीच असेल त्यामध्ये तुम्हाला मूळ जाहिरात मिळेल किंवा त्याचं पीडीएफ जर असेल त्यामध्ये पण तुम्हाला मूळ शैक्षणिक पात्रता किती आहे हे कळेल नोकरीचे ठिकाण कोणते राहणार तर सोलापूरमध्ये ही भरती आहे अर्थातच सोलापूर हे नोकरीचं ठिकाण असणार आहे अठरा ते पस्तीस वर्षातील युवती आणि महिला या पदासाठी अर्ज करू शकतात अर्ज पाठवण्याचा पत्ता बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी नागरी म्हणजे शहरी जिल्हा सोलापूर पूर्व सात गुंजे निवास ख्रिश्चन हाऊसिंग सोसायटी एकशे सत्तर रेल्वे लाईन सात रस्ता सोलापूर असा अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे आणि अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज काढून अर्जाची प्रिंट काढून व्यवस्थित भरून तो ऑफिसमध्ये पोहोचवायचा आहे अर्ज करण्याची शेवटची तारीख अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अशी आहे अधिक माहितीकरिता तुम्हाला अधिकृत वेबसाइट दिलेली आहे इथे सोलापूर डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या वेबसाईटवर सर्च करून तुम्ही अधिकृत माहिती बघू शकता अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल त्यामुळे तुम्ही अर्ज भरताना व्यवस्थित माहिती त्यामध्ये फिल अप करायची आहे अर्जदारांनी सर्व आवश्यक कागदपत्रे आणि प्रमाणपत्रे अर्जासोबत जोडावी वरील पदांकरिता अधिक माहिती सोलापूर डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या वेबसाईटवर वर सर्च करा येत्या शंभर दिवसात ही कार्यवाही पूर्ण होणार आहे तसे आदेशच माननीय मुख्यमंत्री साहेबांचे आहे त्यामुळे लगेचच अंगणवाडी सुपरवायझर आणि अंगणवाडी सेविका ज्या रिक्त जागा आहेत त्यासंबंधी पण भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि लवकरच त्याच्या किती रिक्त जागा आहे यासंबंधी जाहिरात येणार आहे पण एक लक्षात घ्या की सुपरवायझरसाठी कोणत्याही शाखेतील डिग्री म्हणजे पदवी तुम्ही उत्तीर्ण आवश्यक आहे तर मग काय मैत्रिणींनो तुम्हाला आवडली की नाही न्यूज तर मग करा लगेच लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये येतोपर्यंत मी सरिता वाघणारे तुमच्या आवडत्या स्मार्ट स्कूल एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवरून काही काळासाठी रजा घेते मी व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार